तर मित्रांनो, शुभ सकाळ. आपण आलेलो नदीवरती. पाहू शकतो जवळपास पाण्याचा साठा खूप खोलवर गेला आहे आणि मी कमीत कमी दहा दिवसाच्या आत पाणी, दहा दिवस पण नाही लागणार तशी, सहा दिवसात आटणार. दिसायला खूप दिसतं पाणी, पण सहा दिवसातच पुढं लागणार शंभर टक्के माझ्यामध्ये. आणि या साईडला पाहू शकतो नदी पूर्ण तिकडं साईडला कोरडी पडलेली आहे. हे भेगा पाकशा. तसं आता शेवटचं पाणी देणं चालू आहे, तेवढं टेन्शन घ्यायचं काम नाही. आणि या पाण्यानंतर गहू आपला निघते. तसं आपल्या गावाला सात पाणी दिले, आपण जास्त पाणी दिले, त्यामुळं ह्या मोटरी आता पहा पाणी. हा बॅरेज आहे. यावर्षी पावसाळ्याच्या नंतर एखादा पाणी न झाल्या झाल्यामुळे लवकरच नदीचं पात्र खोलवर गेलेलं आहे. मोटरी बऱ्याच आहेत तशा, प्रत्येक साईडनं मोटरी येतात. पहा, पेनगंगा नदी पंधरा दिवसात पूर्ण फ्लॅट झालेलं आहे आणि आता अजून सहा दिवसात एवढे हे पण पाणी संपणार. तर त्या साईडला पण पाहण्यासारखं बरंच आहे, नंतर आपण दाखवू नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.